Naresh Mhaske, जी काही भेट आता होतीये त्या भेटीमध्ये खरंच राज ठाकरे आपली बार्गेनिंग पॉवर वाढवत आहेत का?
हे बघा, राजसाहेब काय करतायत किंवा त्यांनी काय करायला पाहिजे, काय करायला नको हे सांगायला मी काही सरकारचा भोंगा नाहीये. शेवटी राजसाहेब त्यांचा पक्ष आहे, स्वतः पक्षाचे प्रमुख आहे, त्यामुळे त्यांनी कोणाला भेटावं कोणाला भेटू नये याविषयी आम्ही बोलणं उचित वाटत नाही. राजसाहेब आणि फडणवीस साहेबांची भेट ही आता झालेली आहे. राजसाहेब सातत्याने सर्व नेत्यांशी संपर्क साधून असतात, एकनाथ शिंदे साहेबांशी सुद्धा ते संपर्कात असतात. त्यामुळे या भेटीवरती जे गेले कित्येक दिवस राजसाहेबांचं सध्या नवनिर्माण सेनेची स्तुती करतायत, परंतु त्याच राजसाहेबांना ज्यांनी भरल्या ताटावरनं उठवलं होतं शिवसेना वाढी करता, त्यावेळी राजसाहेबांनी अतोनात कष्ट घेतले होते, तरी सुद्धा त्यांना खड्यासारखं ज्यांनी बाजूला केलं, आज राजसाहेबांबद्दल बद्दल त्यांचं प्रेम ते व्यक्त करतायत. खरं म्हणजे आणि राजसाहेबांनी कुणाला भेटावं कुणाला भेटू नये, कुणाबरोबर चहा घ्यावा घेऊ नये हे त्यांना जे कंडिशन टाकतायत, मला वाटतं की त्यांची प्रतिक्रिया येणं उचित आहे. आता या आजच्या भेटीवरती संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या प्रतिक्रियेची वाट पाहतोय.
नक्कीच त्यांची प्रतिक्रिया पण आम्ही घेतलेली होती. त्यांचं म्हणणं आहेच की ठाकरे बंधू हे लवकरच एकत्र येतील असा त्यांचा आशावाद कायम आहे. पण
त्या भेटीवरती त्यांनी राजसाहेबांना काही कंडिशन टाकल्या होत्या, कोणाबरोबर चहा प्या, कोणाबरोबर चहा पिऊ नका, कोणाबरोबर कांदा पोहे खा.
हो
राजसाहेबांच्या घराला कॅफे म्हणाले होते की त्यांची प्रतिक्रिया आता या भेटीवरती त्याच्यानंतर त्यांचं मत काय की त्यांच्या परवानगी घेतली होती का राजसाहेबांनी, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया येणं उचित आहे.
नक्कीच. आणि ही जी भेट होतीये त्यातून काय फायदे, म्हणजे राज ठाकरेंच्या तुमच्या महायुतीत येण्यानं खरंच काय फायदे आहेत, काय तोटे आहेत याचाही अर्थात विचार केलेला असेलच महायुतीनं.
बघा, महायुतीचे नेते या संदर्भात विचार करूनच सर्व निर्णय घेत असतात आणि राजसाहेब महायुतीत येण्याकरता आजची भेट आहे का, का आणखी कुठल्या विषयावर भेट आहे, माननीय फडणवीस साहेब आणि राजसाहेब बोलतील तेव्हाच कळेल ना की आजची भेट कशा करता आहे. आपण तर्कवितर्क करून उपयोग नाहीये, थोड्या वेळात ते कदाचित सांगतील आम्ही कशाकरता भेटलो होतो. त्यामुळे फायदा तोटा सगळ्याच भेटी किंवा सगळ्याच चर्चा या राजकीय फायदे आणि तोट्याकरता नसतात.
नक्कीच. Naresh Mhaske, भेट तर पूर्ण झालेली पाहायला मिळते. खूप खूप धन्यवाद आपले आमच्याशी बोललात त्यासाठी.